तीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, चौवेचाळीस, पंचावन्न, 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 शेहेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास रुपये कर रे आयस. चल रे बोलो. ए आता म्हणतो पन्नास, पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, साठ, साठ रुपये, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट रुपये, बासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, सत्तर, सत्तर रुपये कर रे. आ जाओ. पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर, शंभर, शंभर रुपये कर रे आयस. चल रे.
पाच सात रुपये.
दोन, तीन, चार रुपये, चार, पाच रुपये, पाच, सहा रुपये, सात, सात रुपये, पाच, सहा रुपये, सात, सहा रुपये कर रहे. चला बरं, दस, ग्यारह, बारा रुपये, तेरा, चौदा, पंधरा रुपये, पंधरा, सोळा, सतरा रुपये, अठरा रुपये, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस रुपये कर रहे डीपीसी, एकोणतीस डीपीसी कर. चल रे बोलो. ए बीस का माल नहीं. चल रे बोलो.
तीस.
तीस, पस्तीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पंचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये कर रे एस एस सी. चला, पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर, शहात्तर रुपये कर रे एस एस सी. ऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव करे एस एस सी. शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस कर रे आर एफ सी. चला बोल रे. दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सात, आठ, तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, साठ, साठ रुपये, साठ, साठ रुपये कर रे. मीडियम खरडा साठ रुपये. चलो गोटी है बारीक वाला. चलो वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, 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 पंचेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये कर रे एस टी. चल रे.
पचपन.
दो लाइन है, दो लाइन माल देख लो जो है वो सामने है.
साठ.
पन्नास, पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये कर आर एफ सी. चल रहे हैं, बढ़िया माल है, कलर है फुल.
नव्वद लिखो.
नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे पाच, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे बारा रुपये, एकशे बारा कर रे आर एफ सी. एकशे पंधरा, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये कर रे आर एफ सी. एकशे तीस रुपये, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास कर रे. पंधरा रुपये, अठरा रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चौवेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचावन्न, पंचावन्न, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तर सत्तर रुपये करे एच बी.
चालीस करो.
चल रहे. चलो बोलो, खतरनाक चाचा किधर है? दिखने रे. आया, गुम हो गए. चल रहे, आ जाओ. ए, चलो बोलो. चाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये का रे वायडी. पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये कर रे वायडी. शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये कर वायडी. एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये कर वायडी.